नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर दत्त जयंती स्पेशल आज आपण अख्ख्या गव्हाची खीर बघणार आहोत. तर गूळ घालून ही खीर केलेली आहे आणि एकदम चविष्ट आणि पौष्टिक अशी खीर आहे. काहीही अवघड नाही, अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि ही खीर अशी खीर भंडाऱ्यामध्ये बनवली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल अख्खे गहू घेतलेत. जे गहू आपण चपातीला वगैरे वापरतो तेच गहू आहेत. तर हे गहू आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. मार्केटमध्ये लापशीचा रवाही मिळतो, तर आपण त्या रव्यापेक्षाही अख्ख्या गव्हाची खीर एकदम टेस्टी लागते. तर हे बघा, हे गहू असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता आपण हे गहू, आता हे बघा, हे गहूच फक्त घालायचेत आपल्याला, पाणी वगैरे याच्यामध्ये घालायचं नाही. तर हे नितळून गहू असे मिक्सरच्या भांड्यात घालायचेत आणि 2-3 वेळा असं चालू बंद करीत फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, गव्हाचा कोंडा असा निघतो. तर आता हे गहू आपल्याला एक अर्धा तासभर असेच फॅनखाली पसरून ठेवायचेत कपड्यावर. तर ह्याचा कोंडा पूर्ण बाजूला होतो आणि हे जरा सुकले की मग ह्याला पाकडून घ्यायचे. तर हे बघा, हे गहू मी आता पाकडून घेतले आणि असा याचा कोंडा निघालेला आहे गव्हाचा पूर्ण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि 10 मिनिटं आपण पाण्यामध्ये असं भिजवत ठेवणार आहोत. हे बघा, दुसरीकडे मी कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवले. पाणी छान कडकडीत गरम झाले आणि त्यामध्ये आता आपण भिजत ठेवलेले गहू घालून घेतोय. तर भिजत नसेल घालायचं, लगेच शिजायला ठेवायचं असेल तरीही चालते. तर आता आपण कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, मस्त खीर शिजलेली आहे आणि पूर्ण अख्खा गहू जरी राहिला तरी तोही शिजला जातो. तर आता आपण याच्यामध्ये घालण्यासाठी 1 चमचा बडीशोप आणि 1 चमचा खसखस घेतले भाजून. आता हे मिक्सरवर आपण जाडसर फिरवून घेणार आहोत. जाडसरच असं फिरवून घ्यायचे, म्हणजे खीर खाताना ते दाताखाली येईल तेव्हा छान लागते टेस्ट. तर हे बघा, आता एका भांड्यामध्ये मी खीर काढून घेतले. तर आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. तर मी 1 बाऊल गहू घेतले होते, तर 1 बाऊलच गूळ घेतलाय. आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे गूळ कमी जास्त. तर आता ह्या गुळाला पाणी सुटतंच, पण मी थोडं याच्यामध्ये अजून गरम पाणी देखील करून घालणार आहे. थोडीशी पातळ खीर होते. तर आता बघा, याच्यामध्ये आपण जे मगाशी फिरवून घेतले मिक्सरवर बडीशोप आणि खसखस ते घातलेलं आहे. आता थोडंसं आपण जायफळ खिसून घालणार आहोत, म्हणजे गुळाचा पदार्थ आहे तेव्हा जायफळ घातल्यावर छान टेस्ट येते. आपण लापशीची खीर करतो त्यापेक्षाही ही खीर एकदम टेस्टी लागते. आता आपण याच्यामध्ये विलायची पूड घालणार आहोत आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे गोडामध्ये थोडंसं मीठ घातलं तर टेस्ट अजून छान लागते. थोडंसं मीठ घातले. आता याच्यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचे काप करून घालणार आहे. सुक्या खोबऱ्याचे जरी काप घातलं तरी चालेल.
तर बघा हे मोठे मोठेच मी असे काप करून घेतलेत आणि खिरीमध्ये घातलेत. तर आता हे मिक्स करून घ्यायचे. गुळाला पाणी सुटतंच बघा, हे थोडंसं पातळ होतं गूळ घातल्यामुळे, पण अजून जास्त घट्ट आहे म्हणून मी गरम करून पाणी घालणार आहे. गरमच पाणी घालायचं आहे, थंड वगैरे घालायचं नाही पाणी याच्यामध्ये. तर आता बघा मी थोडंसं एक वाटीभर असं पाणी घातलेलं आहे गरम करून. जास्त मीडियम अजून पातळ करायची असेल तरी जास्त पाणी तुम्ही घालू शकता. तर मी थोडंसंच पाणी घातलं एक वाटीभर, जास्त मी पातळ केलेली नाही. पाणी घातल्यानंतर 5 मिनटं मंद आचेवर हे चांगली खीर शिजू द्यायची, म्हणजे सर्व सामान घातलेलं मिक्स होईल आणि सगळ्याची टेस्ट उतरेल. एकदम पौष्टिक अशी खीर आहे ही, तुम्हीही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. तर हे बघा पाणी घातल्यानंतर एवढीच मी अशी पातळ ठेवली, जास्त मी पातळ केलेली नाही. तुम्हाला अजून पाणी पाहिजे असेल याच्यामध्ये तर तुम्ही पाणी घालू शकता. तर मस्त आहे बघा खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर अजून याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तरीही घालू शकता. तर एक चमचाभर मी असं याच्यावर तूप घातले, साजूक तूप घालून खायची ही खीर अगदी मस्त लागते. तर आमच्याकडे अशी खीर ही भंडाऱ्यामध्ये किंवा आता वेळामोशा येते त्यावेळेस ही खीर अशी बनवली जाते. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.